शुभ संध्याकाळ सगळ्यांना. छान लाइटिंग ही मस्त लावली. स्वयंपाकाची तयारी चालली.
म्हणलं खोबरं ते की
खोबरं तर आणले. <laughs> चला खोबरं घेऊन आले. आज भाजी नवीन काहीतरी करायची. चला चला, ताजी ताजी आणली रानातली, नीट केली. तर खोबरं बारीक करते.
कशाची ताजी तिला काहीच राहिलं.
ह्यात मस्तपैकी काय शिजाय घातला असन.
सगळं जळायला सगळं जळायला लागलं.
आणि आत्या तिकडं चूल पेटवत्यात. आज वाटून काम दिले आत्याने. आत्या म्हणली तूच भाजी कर, मी भाकरी करणार आहे. मी म्हणलं आत्याचं काम.
मी भाकरी केल्या की माझ झालं काम.
आत्या म्हणल्या मा भाकरी केल्या माझं काम झालं, तुझं तू कालवण कर, धार काढ, काही पण कर.
कंटाळा आलाय बाया, काय करते.
चला आता ही घातल्यात. छान अंड्याची भाजी करणार आहे. अंडी घातल्यात उकडायला. हे बारीक करून ठेवणार आहे आणि जाणार आहे धार काढायला. आज भांडी फिंडे घासून ठेवल्या चकाचक. अंड्याची भाजी करायची. चला आता सगळं साहित्य काढून घेतलेलं आहे. तुम्ही मागच्या धरणं बघताय तिकडं सगळं आधीच काढून घ्यावं लागतं. <laughs> इथं आहे बाजरीचं पीठ. हे अंडी उकडल्यात, सोलून ठेवल्यात. इथं मटण मसाला, ती खोबरं, कोथिंबीर, तिथं आहे मीठ आणि इथं अजून तिखट घ्यायचं राहिले. आमच्या आत्याच्या चालल्यात भाकरी. किती कितीक राहिल्या त्या?
माझ्या भाकरी होत आली आता. तिसरी आता शिक.
ज्वारीची भाकऱ्या केल्या तर अजून बाजरीच्या, हां बाजरीच्या राहिल्यात अजून.
आपल्या दोघीला.
आणि काय किरकिर वराट इतकं होय हो? ही का रातवा
ते राहतो चला.
हाय ना, लईच असं किर असं.
हम्म.
आणि रात राणी कुण्या बघितली काय जुनं <laughs>
अगं ते रात्राणी ती दिसते की.
म्हणजे तीच ना उजेड लावत पळते ती.
हा उजेडला
ती छान वाटतं बघायला. तुम्हाला मी एखाद दिवशी दाखवून आहेत आमच्या इथं, आमच्या झाडावर आहे त्या बघा.
हाय ते की.
आणि
त्या चांगल्या लाईट लावल्या गत उडते त्या.
हा छान अशा.
हा आणि ती पहिल्यांदा पहिल्यांदा मला वाटायचं
आणि काय पळतंय
काय पळतंय लाईट लावीत, काय पळतंय.
<laughs>
एक दिवशी पिछा धरला मी, पण ती दिसा नाही बी. आणि चांगली लाईट लावतो ती.
हा रातराणी.
बारीकच किडूक असतं पण ती मोठी लाईट लावतो. ती रातराणी म्हणते तिला.
आमच्या तीन पिठाचं तीन प्रकार असतात. गव्हाचं वेगळं, ज्वारीचं वेगळं, बाजरीचं वेगळं. तुम्ही म्हणता डबा नाहीत का?
आपल्याला
मी मग छानपैकी डबं घेतल्यात, पण ती कसं झालंय माहिती आहे का, आता सगळं बाहेर काढायचंय गबाळ <laughs> सारवायला, त्याच्यामुळे नवीन डबा अजून वापरायला नाही.
काय करते, काळ होतात
काळं पण होते त्यानं घासावं लगेच लागते. नवीन डबं छानपैकी घेतल्यात मी.
स्वयंपाकाच्या घरातले काळ होते तसले.
जर्मलचं डबं असं एवढं मोठ्यांना घेतल्यात.
ही पत्रा
लय आहे ते 3-3 4-4 पायल्याचं एक एक.
पत्र सुद्धा काळ होते.
सगळं पत्र त्यानं तर काळा झालं. तर आखे हिथं वाय चूल मांडली, परत हिथं वाईज मांडली, इकडं वाईज मांडली, कुठं जिथं वाटेल तिथं चूल मांडत होतो.
आपल्याला ही काळच करायचं ना.
जाऊन द्या. चला गॅस पेटवून छानपैकी चला फोडणीला टाकते आता. फोडणीला टाकत टाकत दाखवते.
अरे अरे अरे, भाकर अजून बी बाजू ज्वारीची जरा.
टाका की पीठ मागं, त्याला काय होतंय? पोरं खाणार नाही ते आता अंड्याची भाजी त्याच्यामुळं.
हा, नाही तिथं.
चला आता फोडणीला टाकते. पोरं काय येईनात व्हिडिओ काढाय. धर आता माझा हात पण गुतलाय आणि काय करावं आता समजालाय.
पोरं येते.
टाकते फोडणीला. फोडणीचं तर टाकून घेतले.
हम्म.
फोडणी छान भाजून घेतली. खरं तर ते अंडी परत तेलात थोडीशी हे करून घ्यायची आणि नंतर काढून परत ह्याच्यात करायची, ह्यात टाकायची. अंडी भाजून घेतलेले असल्यावरती. कोथिंबीर बारीक केल्यामुळं ते हिरवं दिसतंय.
पाहिलं की ना, ते मस्त बनायचं अंड्याची.
कुत्री मांजरं घोरपड चुकली या वायलीच.
घोरपड आहे का?
हो अहो घोरपड या, लय मोठी घोरपड या. आणि ती इली आणि तिची चांगली 5-6 पिलं झाल्या, ती सगळीकडे पांगल्या, ती एवढं आणली एवढं आणली, कुठं हिंडते ते तुम्हाला. त्या दगडाखाली 2-3 असतील ह्या मोठ्या दगडाखाली.
होय.
हो घोरपडच इली या. म्हणजे ती घोरपड काय होतं काय माहिती, अंडी घालते वाटतं घोरपड आणि ती पिल्लं म्हणजे निघली या, लय मोठी घोरपड या.
हं.
का छान अशी फ्राय केला. आता पाणी वरती तळून घेतले फ्राय झाल्या. आताच्या भाकरी दूध धार पण काढून आणली, झाकून ठेवली बादली. पोरं येते जेवाय, बापू येऊन गेलं जेवायला, बापूंची गडबड चालली या.
यांचं टाईमच जातो.
हो का घातली भाजी काढायला छान असं. एवढी भाजी आमच्या आत्यांना बोकळ बटाटे केले आणि सकाळची थोडी पात होती, आत्या म्हणल्या मला नको कालवून, भात झालं तेवढंच.
पप्पा आलं.
आणि बाहेर साहेब आलेले दिसतात, गाडी वाजती या. बरेच जण गरम पाणी वाटतात भाजीत, माझ्या तर ध्यानातच राहत नाही गरम पाणी वाटायचं, गारच वरती शक्यतो मी. असू द्या.
तसं काय नसतं.
काय केली भाजी?
आला का? खाली बसा. काय केली असन बरं?
अंड्याची.
आता आला वय बाहेर का ग? हाका मारून मारून दमून गेली की.
ओय मम्मी, पाणी देत होती मी, पप्पा आले म्हणून बॅग
हा म्हणजे बॅगीत काय पप्पाने खजिना आणलाय काय? लगेच बॅग ठेवाय गेली.
नाही, चॉकलेट आणली का बघायला गेलती.
चॉकलेट आणले बा झालं, नको पान देऊ, पप्पाला द्यायचंय ना.
काय?
कुत्र सुद्धा आमची जांभळी देते या. लयच कटाळा आलाय इरबळ झोपून झोपून.
आता काय आणि सकाळी तर चार भाकरी केल्यात जाऊ गाव.
हा दाखवलेले की म्या. जा पप्पांना पाणी दे, जेवायचाला म्हणा गरम गरम असू द्या. तर झाला सगळा स्वयंपाक तयारी आणि छानपैकी आता जेवण करायचं.
आणि आमची वाटीवर काम असतात बरं का.
या तुम्ही सगळेजण जेवण करायला.
अजून पाणी वत की, अजून पाणी वत.
नाही बस, सगळेजण या जेवण करायला. आणि आता जेवायचंय का ते कुरकुर खायचंय या?
दोन्ही थोडं थोडं.
अगं थोडं पाणी होत नाही पुरणार.
म्हणजे मला दे.
खा की मी काढतो.
त्या दिवशी बाजार नव्हता का?
कुरकुऱ्यासाठी भांडण का आता?
आता काय?
जेवाय देणार नाही दोघाला पण.
नाही, ती म्हणतोय की का नाही मी कुरकुर आणते तुला दिलं नाही.
आणि तुम्ही म्हणता 2 दिवस झाला अण्णा का घरी या का घरी सांग.
अगं आमच्या शाळेतल्या पोरांची इंटरव्ह्यू नसते.
ह्याला चित्रच येत नाही काढाय. त्याचा बाप इतका चित्रात हुशार आहे ना, हा हुबे हुब हा असा माणूस काढीन.
अगं ह्याला तरी काय झालं?
आणि ही रायवाळ कुठलं आमचं,
अगं इंटर
रताळू.
त्याला चित्र काढाय येत नाही आणि म्हणतोय हा हा काय ग म्हणला?
मम्मी, तुला सांगू का अण्णा काय मला काल माझं सांगू का? आमच्या वर्गातली पोरं का नाही का नाही परीक्षेला जायचे तर.
हा हा आखी पोरं परीक्षेला गेला तर एकटा शिरा असा आहे.
आणि आज होती का कोण शाळेत
हो
हाय की.
सांग, होतं का?
दमाने
काल म्हणला, काल शाळा नव्हती, काल वर्गात पोरं नव्हती आणि काल तुला ए टू झेड पोरं होती.
शिस्तीत. त्याच्यामुळे त्याला रानात नेते मी 2 दिवस झालं. तुम्ही म्हणता का रानात नेते, तर ते शाळेत नाही गेला म्हणून त्याला रानात न्यायचंय.
बरं झालं.
आता त्याला ठरवले, आता उद्या पण दारी धरायला लावायचे तर.
घरचं काम त्याला शिकवायचं आता.
आणि 2-4 गाया घेणार आहे मी आता, आणि त्याला रोज शेण काढाय, धारा काढाय, ते गुराचा बिझनेस करायचा.
सकाळ तरी तू लावीत जा की.
मी घरीच येणार नाही.
कुठं झाला मग?
<laughs>
अरे भाकरीसाठी एक मला बी जेवा लागला.
असू द्या तर चाय सगळ्यांना बाय, गुड नाईट, शुभरात्री.
संध्याकाळचा 5 शाळेत नाही.